एकूण एक puri पहा मस्त टम्म फुललेली आहे. पुरीला रंग तर काय सुरेख आलेला आहे, चवीला तर छान लागतेच आणि बनवायलाही खूप सोपी आहे. नमस्कार, मी kavita, kavitas tasty food सर्व खवय्यांचे पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण मस्त खमंग व खुसखुशीत बीट टोमॅटोची puri कशी करायची ते पाहणार आहोत. रेसिपी नेहमीप्रमाणे खूप साधी व सोपी आहे. बीट लहानांनाच काय मोठ्यांना पण आवडत नाही. या पद्धतीने तुम्ही बीटाची puri एकदा करून पहा, सर्वच जण आवडीने खातील. ही puri तुम्ही नाश्त्यालाही बनवू शकतात, मुलांना टिफिनलाही देऊ शकतात व प्रवासात नेण्यासाठीही एक उत्तम पर्याय आहे. लहान मुले घरात असतील तर त्यांना काहीतरी चमचमीत खायचं असतं. एखाद्या रविवारी तुम्ही या पुरीचा बेत नक्की करून पहा, खूप खुश होतील मुले. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. चला तर ही खुसखुशीत puri कशी करायची ते पाहूया. तुम्ही या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, ते निशुल्क आहे.
साठी लागणारं साहित्य, इथं मी दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे रेग्युलर आपलं चपातीचं पीठ आहे ना, तेच घेतलेलं आहे. आणि हा मेजरमेंटचा कप आहे ना, याच्याने मोजून दोन कप घेतलेला आहे. याच कपाने ना अर्धा कप बेसन, तीळ दोन चमचे, लाल तिखट, ओवा, मीठ, हिंग. पुरीमध्ये घालण्यासाठी दोन बीट घेतलेले आहे, चार टोमॅटो, कोथिंबीर, आलं, मिरची, लसूण. टोमॅटो आहे ना, तुम्हाला गावरान टोमॅटो मिळाले ना तर नक्की घ्या, त्याचा ना स्वाद खूप छान लागतो टोमॅटोचा, आंबट गोड मस्त लागतात ते टोमॅटो. आणि ते दोन छोटे आहे म्हणून मी दोन बीट घेतलेले आहे. तुमचं जर मोठं बीट असेल ना तर एकच घेतलं तरी चालेल. टोमॅटो आणि बीट मी चिरून घेतलेला आहे. ह्याला आपल्याला मिक्सरमध्ये ना याची पेस्ट करायची आहे. बीट आणि टोमॅटोमध्येच आपण लसूण, मिरची, आलं आणि कोथिंबीर पण टाकून पेस्ट करून घेऊया त्याची. एकदम बारीक चांगली पेस्ट करायची आहे. पाणी नाही घालायचं याच्यामध्ये आपल्याला, तसंच पेस्ट करून घ्यायची. बीट आणि टोमॅटोची छान बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. आता आपण कणिक मळून घेऊया. त्यासाठी एका बाउलमध्ये गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, बेसन, हिंग, तीळ, लाल तिखट. हा ओवा आहे ना हातामध्ये थोडा चोळून टाकूया, त्याने ना ओव्याचा स्वाद खूप छान लागतो पुरीला. चवीपुरतं मीठ.
हा पोहे खाण्याचा चमचा आहे ना, याने मी दोन चमचा तेल घेतलेला आहे आणि हे तेल आहे ना कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. या कडकडीत तेलाचं मोहन घालूया आपण.
मोहन आहे ना चांगलं मिक्स करून घेऊया व्यवस्थित.
हे तेल आहे ना व्यवस्थित पिठामध्ये चोळून घेऊया. असं मोहन घातलं ना या पुऱ्या आहे ना एकदम छान मस्त खुसखुशीत होतात. थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर ती पण मिक्स करून घेते या पिठामध्ये. आणि टोमॅटो आणि बीटची पेस्ट आहे ना त्याच्यातच आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे, वरनं पाणी नाही घालायचं आहे याच्यामध्ये. इथे मी दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे ना, थोडंसं लागलं तर परत आपण वरनं घेऊ शकतो. या पिठामध्ये ही पेस्ट आहे ना ही पेस्ट घालून घेते. यामध्ये माझी धने जिऱ्याची पावडर सांगायची राहिली होती, ती मी आता यामध्ये टाकून घेते. पिठाचा ना आपण एक घट्ट गोळा मळून घेऊया, जसं आपण पुरीसाठी मळतो ना तसं घट्ट गोळा मळायचा आहे आपल्याला. हे पीठ बघा मी मळून घेतलेलं आहे. पीठ आपला जरा पातळ आहे, याच्यामध्ये ना थोडं गव्हाचं पीठ मी अजून घालते. शेवटी मी सांगणार आहे की एकूण किती पीठ लागलं मला. आपल्याला घट्ट पुरीसारखा आपण पुरीला करतो की नाही तसं हे पीठ मळून घ्यायचं आहे. हे बघा ही कणिक आहे ना आपली, मी चांगली घट्ट मळून घेतलेली आहे. एकूण मला अडीच कप गव्हाचं पीठ लागलेलं आहे. गव्हाच्या पिठाचं प्रमाण आहे ना कमी जास्त होऊ शकतं, कारण टोमॅटो आणि बीटला किती पाणी सुटतं ना त्याच्यावर प्रमाण ठरतं. आणि याच्यामध्ये आपण पाण्याचा एक थेंब पण नाही घातलेला आहे, त्या पेस्टमध्येच कणिक मळून घेतलेली आहे. आता थोडंसं तेल घेते आणि कणिक आहे ना एक मिनिटभर परत छान अशी चुरून घेते. ही कणिक आहे ना व्यवस्थित मळून घेतलेली आहे. ही एक दहा ते पंधरा मिनिटांना आपण रेस्ट करायला ठेवूया. पंधरा मिनिटं झालेले आहे. पीठ बघा आपलं छान मुरलं आहे. आता याच्या आपण आता पुऱ्या करून घेऊया. अशा छोट्या छोट्या मी गोळ्या करून घेते. हे बघा याचे मी थोडे गोळे करून घेतलेले आहे. आपण आता ह्याच्या पुऱ्या लाटूया. या पुरीला ना थोडंसं तेल लावून घेते मी. हे दुसरी puri पण अशीच लाटून दाखवते बघ. तुम्ही असे छोटे छोटे गोळे न करता एक अख्खी पोळी लाटली तरी चालेल मोठी, आणि वाटीने त्याला कट केलं ना तरी पण चालेल. त्या पण पुऱ्या छान एक सारख्या होतात बघ. बघा दुसरी पण लाटून झालेली आहे. याच पद्धतीने ना मी थोड्या दहा बारा पुऱ्या लाटून घेते. हे बघा इथे मी थोड्या पुऱ्या लाटून घेतलेल्या आहे आणि गॅसवर ना तेल गरम करायला पण ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. puri टाकते मी तेलामध्ये आता. puri अशी थोडी वर आली ना त्याच्यावर ना असं तेल सोडा, म्हणजे puri चांगली टम फुलते मग मस्त.
छान फुगली आहे बघा puri. आणि आपण दुसऱ्या बाजूने पण तशीच तळून घेऊया. puri तळताना ना तुम्ही जास्त वेळ उलटपालट नका करू, त्याच्यामुळे पण पुऱ्या ना तेलकट होतात. एका बाजूने एकदा करून घ्या आणि दुसऱ्या बाजूने दुसऱ्यांदा. ही पण यामधली ना खूप महत्त्वाची टीप आहे. या पुऱ्या आहे ना चवीला खूप म्हणजे खूपच छान लागतात. याच्यामध्ये आपण बीट आणि टोमॅटो घातलेला आहे ना, टोमॅटोमुळे थोड्याशा आंबूस लागतात आणि बीटामुळे ना थोड्याशा गोड लागतात, त्यामुळे या पुऱ्या आहे ना चवीला खूप छान लागतात. आणि बनवायला किती सोप्या आहे बघा, घरच्या बेसिक साहित्यांपासूनच बनवलेल्या आहे. माझ्या मुलांना शाळेत असताना पिकनिकला जाताना ना या पुऱ्या मी नेहमी करून द्यायचे, त्यांना खूप आवडीने खायचे ते मुलं. आणि याच्याबरोबर दुसरं काही नाही दिलं तरीही चालेल, नुसतं या पुऱ्याच किंवा लोणचं दिलं तरी छान लागतात किंवा कोरड्या अशा नुसत्या खायला पण खूप छान लागतात. या पुऱ्या तुम्ही प्रवासासाठी नेऊ शकतात, दोन ते तीन दिवस चांगल्या राहतात, खराब होत नाही या पुऱ्या. सकाळच्या नाश्त्यासाठी पण बनवू शकतात. सुट्टीच्या दिवशी काहीतरी बनवावं म्हणून मुलांचा हट्ट असतो ना, एखाद्या दिवशी अशा पुऱ्यांचा पण बेत बनवा तुम्ही. आणि हेल्दी आहे या पुऱ्या, बीट तसे मुलं खात नाही, अशा पुऱ्या वगैरे करून दिल्या ना तर त्यांच्या पोटात पण बीट जाईल आणि आई लोकांना पण समाधान की मुलांनी काहीतरी हेल्दी खाल्लं म्हणून. याआधी पण मी आपल्या चॅनलवर बऱ्याच पुऱ्यांच्या रेसिपी पण टाकलेल्या आहे. मुगाच्या डाळीची puri टाकलेली आहे, वाटाण्याची puri आहे, त्याच्या पण रेसिपी नक्की बघा तुम्ही, खूप छान आहे, healthy recipe आहे त्या पण. त्यांची लिंक आहे ना डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे बघा. एकूण एक puri मस्त टंग फुलते आहे बघा आपली. याच पद्धतीने ना मी सर्व पुऱ्या तळून घेते. छान मस्त आपल्या एकूण एक puri फुलते आहे बघा. या पुऱ्या आहे ना तुम्ही मीडियम ते फुल गॅसवरच तळा, बारीक गॅसवर नका तळू. बारीक गॅसवर तळल्या ना तेलकट होतात मग पुऱ्या.
पुऱ्या चवीला खूपच छान झालेल्या आहे. बीटाचा थोडा गोडसरपणा, टोमॅटोचा आंबटपणा यामुळे ही puri खूपच छान खमंग आंबट गोड झालेली आहे.
ही puri ना तुम्ही मिरचीच्या लोणच्याबरोबर किंवा सॉसबरोबरही खाऊ शकतात. या मिरचीच्या लोणच्याची रेसिपी ना आपल्या चॅनलवर मी आधीच अपलोड केलेली आहे, नक्की बघा त्याची रेसिपी खूप छान आहे लोणचं चवीला.
तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांबरोबर शेअर करा. व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपीला कमेंट्स करा. तुमच्या कमेंट्स वाचायला मला फार आवडतात. तुमच्या लाईक्स आणि कमेंट्समुळे माझा उत्साह वाढतो आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते. त्याचबरोबर तुम्ही मला फेसबुक, इंस्टाग्राम आणि पिनटरेस्टवर देखील फॉलो करू शकतात. त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही ही रेसिपी कोणत्या गावातून पाहताय तेही सांगा. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, काळजी घ्या. धन्यवाद.